सध्या देशभरात विरोधी पक्ष आणि निवडणूक आयोगामध्ये चांगलाच वाद उफळून आलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी 7 ऑगस्टला एक पत्रकार परिषद घेत आयोग भाजपसाठी काम करत असल्याचा गंभीर आरोप केलाय. गांधींनी यासंबंधीचे काही कागदपत्र सुद्धा सादर केलेत. गांधींकडून थेट निवडणूक आयोगावर आरोप करणं आयोगाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित केल्यासारखं आहे. निवडणूक आयोगाच्या मनात भाजपबद्दल सॉफ्ट कॉर्नर असल्याचं बोललं जात आहे. पण या गोष्टींमध्ये काही तथ्य आहे का? खरंच निवडणूक आयोगाला भाजपबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे का? निवडणूक आयोग भाजपच्या चुका दुर्लक्षित करताय का? पाहुयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर भारतीय निवडणूक कायदा 1951 काय सांगतो हे पाहूया. भारतीय निवडणूक कायदा 1951 नुसार धर्म, जात, पंथ, भाषा किंवा प्रांताच्या आधारावर मतं मागितल्यास तो आदर्श आचारसंहितेचा भंग मानला जातो. एखाद्या उमेदवाराने जर अशा प्रकारचं वक्तव्य केलंय तर त्याच्यावर 6 वर्ष निवडणूक लढवण्यास बंदी घातली जाते. आणि याचं एक उदाहरण खुद Balasaheb Thackeray आहेत. 1987 मध्ये मुंबईच्या विलेपार्ले विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. त्यावेळी काँग्रेसकडून प्रभाकर काशीनाथ कुंटे नावाचे उमेदवार निवडणुकीच्या मैदानात होते, तर त्यांच्या विरोधात डॉक्टर रमेश प्रभू हे अपक्ष होते. त्यावेळी बाळासाहेबांनी अपक्ष डॉक्टर प्रभूंना आपलं समर्थन दिलं होतं. स्वतः बाळासाहेबांनी पार्लेत जाऊन सभा घेतल्या होत्या. त्यांनी 29 नोव्हेंबर, 9 डिसेंबर आणि 10 डिसेंबर रोजी भाषणं केली होती. त्यातल्या एका भाषणात त्यांनी धार्मिक विधान केलं. बाळासाहेब म्हणाले की आम्ही हिंदूंच्या रक्षणासाठी ही निवडणूक लढत आहोत. आम्हाला मुस्लिम मतांची पर्वा नाहीये. हा देश हिंदूंचा आहे आणि तो त्यांचाच राहणार, असं बाळासाहेब म्हणाले होते. त्यावेळी अपक्ष डॉक्टर रमेश प्रभूंनी काँग्रेस उमेदवार प्रभाकर कुंटेंचा पराभव केला. काँग्रेसचे पराभूत उमेदवार प्रभाकर कुंटेंनी या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आणि 7 एप्रिल 1989 रोजी समोर आलं की बाळासाहेबांनी आचारसंहितेचा भंग केलाय. ज्यानंतर ही पोटनिवडणूक रद्द झाली आणि विजयी उमेदवार डॉक्टर रमेश प्रभूंचं सदस्यत्व सुद्धा रद्द झालं. पुढे सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली खरी, पण न्यायालयाने ती फेटाळली. आता बाळासाहेबांनी धर्माच्या मुद्द्यावर भाषण केलं, त्यामुळे आचारसंहितेचा भंग झाला होता. अशा प्रकरणामध्ये काय दंड द्यायचा याची जबाबदारी ही राष्ट्रपतींकडे असते. हा मुद्दा राष्ट्रपतींपर्यंत पोहोचेपर्यंत 10 वर्ष उलटून गेले होते आणि 1998 साल उजाडलं होतं. तेव्हा देशात भाजप सत्तेत होती. अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान होते, तर राष्ट्रपती डॉक्टर KR Narayanan होते. त्यांनी याबाबत निवडणूक आयोगाला विचारलं असता त्यावेळचे मुख्य निवडणूक आयुक्त डॉक्टर मनोहर सिंग गिल यांनी पत्र लिहित सुचवलं की न्यायालयीन प्रक्रियेत Balasaheb Thackeray दोषी आढळून आले, त्यामुळे 6 वर्षांसाठी त्यांचा मतदानाचा हक्क काढून घेण्यात यावा. मुख्य निवडणूक आयुक्तांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपतींनी 1998 ते 2004 पर्यंत बाळासाहेबांचा मतदानाचा हक्क काढून घेतला होता. आता वर्तमानात येऊ आणि निवडणूक आयोगावर भाजपबद्दल सॉफ्ट कॉर्नर असल्याचा आरोप का होतोय ते समजून घेऊयात. भाजप एक हिंदुत्ववादी पक्ष आहे, यात कुठलंही दुमत नाहीये. 1984च्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपने आपला अजेंडा हा हिंदुत्वाकडे शिफ्ट केला. त्यानंतर राम जन्मभूमी आंदोलन झालं आणि भाजप एक हार्डकोर हिंदुत्ववादी पक्ष म्हणून समोर आला. पण भाजपच्या नेत्यांबद्दल बोलायचं झालं तर नितेश राणे, नवनीत राणा, उमा भारती, साध्वी प्रज्ञा ठाकूर, महेश लांडगे असे अनेक नेते आपल्या हिंदुत्ववादी विधानांसाठी ओळखले जातात. यात स्वतः पंतप्रधान narendra modi यांचं सुद्धा नाव घ्यावंच लागेल. त्यांनी तर निवडणुकीच्या भर सभेतून धार्मिक तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलंय. 26 एप्रिल 2024 लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान narendra modi हे राजस्थानातल्या एका सभेला संबोधित करत होते. त्या दरम्यान त्यांनी काँग्रेसवर अर्बन नक्षल असल्याचा आरोप केला. मोदी म्हणाले की काँग्रेसने स्पष्ट केलंय की इथल्या संपत्तीवर पहिला हक्क मुस्लिमांचा आहे. ते सत्तेत आले तर ज्यांना जास्त मुलं आहेत त्यांच्यामध्ये तुमची संपत्ती वाटून टाकतील, असं विधान मोदींनी केलेलं. त्यावेळी त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली होती. तसंच स्थानिक विरोधी पक्षाच्या उमेदवाराने त्यांच्या विरोधात निवडणूक आयोगात सुद्धा धाव घेतल्याची माहिती आहे. पण आयोगाकडून त्यांच्यावर म्हणावी तशी कारवाई करण्यात आली नाही. आयोगाने एक कारणे दाखवा नोटीस देऊन त्यांना सोडून दिलं. 21 एप्रिल 2024 भाजप नेते राजनाथ सिंग यांनी सुद्धा भारतात रामराज्य आणण्याची घोषणा निवडणूक प्रचारादरम्यान केली होती, पण त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली नाही. 16 एप्रिल 2024 रोजी सुद्धा एक धार्मिक वक्तव्य भाजप नेत्याकडून करण्यात आलं होतं. गुजरातच्या एक प्रचार रॅलीत भाषण करताना भाजप नेते शशिकांत पंड्या म्हणाले की हा हिंदुस्थान आहे, पाकिस्तान नाही. हिंदुस्थान हिंदूसाठी आहे आणि पाकिस्तान मुस्लिमांसाठी आहे. त्यात काहीही चुकीचे नाही. हिंदूंनी जागे होण्याची गरज आहे. जर आपण असे केले नाही तर उद्या आपला देश राहणार नाही. हिंदू बहिणी आणि मुलींच्या सुरक्षेसाठी भाजपला मतदान करा, असं थेट विधान त्यांनी केलं होतं. याशिवाय महाराष्ट्राच्या निवडणुकीत सुद्धा अप्रत्यक्ष धार्मिक विधान करण्यात आलं होतं. भाजपचे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी बटेंगे तो कटेंगे असा नारा दिला होता. शिवाय अनेक भाजप नेत्यांनी एक हे तो सेफ आहे असं अप्रत्यक्ष धार्मिक विधान केल्याचं माध्यमांमध्ये आलं. आता सर्व विधानांवर निवडणूक आयोगाकडून कोणत्याही प्रकारची कठोर कारवाई करण्यात आल्याचं समोर आलेलं नाहीये. त्यामुळे असा आरोप केला जातोय की निवडणूक आयोगाला भाजपबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे.